गाईज, उद्या आम्ही चाललोय एकविरेला अं, यक्षित आणि मिहांगची केस काढायला. तर अं, उद्या माझी स्कूल आहे दहाची आणि चारला सुटेन, साडेचारला आम्ही जाऊ. तर डायरेक्ट भेटतो तुम्हाला उद्या. गाईज, आता मी झालोय रेडी. सामान बिमान पूर्ण काढले, गाड्या पण धावल्यात. तर आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो. गाईज, आता पोचलोय.
बंद झाला असेल, सातला बंद झाला असेल वरती.
गाईज, आता पोचलोय. अ, इथं बंगल्यात ह्या तिने आता आयता टाइम बनवायला घेतले.
नाही, या वहिनीला काही चमचाच भेटत नाही.
मगच पैसे शोधत चमचा.
आणि मी हम जेवतोय.
हे बघा.
मस्त जेवलाय, भूक लागली वाटतं.
काऊ व्हायचा, उद्यापर्यंत व्हायला पाहिजे.
ए, तुकडा टाकता बरोबर.
ची नवरी परत लहान मुलगी झाले. याचा याचा तो घेतले.
आणि मियांकला आम्ही टेबलावर बसवलंय.
यो यो आमचा डॉन. याची केसा काराची आहेत आता. तर काय, आता सर्वांना भुका लागली. सर्व इथं रेडी आहेत आता जेवायला. वरती इथं जेवायला. तर काय, आता बघा इथं जेव जेवणाची सोय. यो आमचा हर्षित, इथं आमचा यक्षित नाही मोठा पप्पा. हाय बघ. ए?
ऐकल त्याला.
नाही, त्याला फोन मधी. काय, आता बसले तिथं जेवायला. दादा. काय, आता जेवण झाले, इथं आता झोपणार आहे. तर गाईज, आता झाले सकाळ आणि हा बघा रडतोय.
हे बघ काव काव काव.
त्याला काव लागतं ना काव.
हे बघ काव.
नाही, इथूनचा व्ह्यू बघा. आता तुम्हाला भेटतो आंघोळ केल्यानंतर. गाईज, आता रेडी झाला मिहांक आणि यक्षित. तर गाईज, आता पोचलो पायथ्याजवळ. हे पण उतरले आता.
तर आता याला हार बनवले तो घालतात.
जाम मोठी आहे. थांब थांब. नाही मी नाही मी नाही.
आणि इथं मोर आहे.
फुलं काढली.
सगळ्या तोडील तो.
जातील ना ती. माझा फोन कुठे आहे?
तर आता मिहंग पण आले. हे इथं बघ मालिनी, यो पण फोन मध्ये घुसले.
लवकर ये.
चढतो आता डोंगर.
चला नाही चला हे बा.
चुप
काय जाऊ दे.
मामा, इथं बघ.
यक्षित मामाजवळ गेलाय तरी.
आता ऐकत नाही ना तुम्ही कधी.
गाईज, चढता चढता दम लागला, आता पोचणार आहो. तर गाईज, आता पोचलो मंदिराजवळ.
काय गाईज बोल ना.
हे आमचा बनी.
हाय बनीचा कर बनीचा.
हाय, इथं बघ, इथं बघ.
बनी ये रेस माझ्या डोक्यावर त्याला बसून. चला काका घेऊन आलो. आम्ही बोलव काका बोलव त्याला एक साईडला जे ना मोर ह्या होती ना याच्यात चिकटपट्टी.
जांभई आले याला. मम्मी सापान आली. तर गाईज, आता दर्शनाला जाऊ. तर गाईज, आता सर्व जमा झालेत आणि जयेंद्र दादाच बाकी आहेत आता, ते येतील.
कारशेत पण दादा ना हे पण दादा सगळी पोरात तशी काय कांजी
ए, मधीन येऊ नका आता.
हो
जो पण मधीन येईल त्याला मारीन मी.
मामा मामा
हे बघ.
<laughs>
तुझी पण
<laughs> तुझी पण कापली तिथं. तो बघ आला हो तो बघ रडत आला बाबा.
लब्बर कर तो लब्बर.
आता याला लर्निंग तो, आता याला लर्निंग तो.
ओ my God.
नाही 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 नाही. ओ ओ.
बाय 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 बाय. हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
घेतलं का मंदिरांचं शॉर्ट बीट?
आ आ ओ ओ ओ ओ आ.
माधुर
शंभो बाबे हलू नको, कापेल. हे वारा घाला, वारा घाला, वारा घाला.
ना नाही बाबू, नाही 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 नाही. झाला झाला झाला
झाला ना बाब्या.
झाला.
हे बा बाप्पा करायच्या आपण.
याची आता अर्धी केस करली, अर्धी बाकी आहे.
बाब्या थांब.
धर धर धर, हात धर, हात धर बाब्या, हात धर.
ले बाबा.
खूप मार्ग आहे.
ओ
यो बा.
पाण्याच्या कुठे हात?
याला फोन देऊन आता.
ये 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 बाय बाय ये बाय. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, माझ्या पाणी. ये बाय, ये बाय, बाय ये बाय. मोर मग मोर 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 मोर.
तर गाईज, केस काढताना पोरा जाम लढतात. याचा आता झाला, दुसऱ्याचा करताना आता खूप रडतोय हा. ए मियांक शांत झाला आता,
करताय.
शांत झाला आता तो, जाम रडतो.
नाही, दोघं बी नाही.
आता ना आगे.
दोघं भारी रडतात.
आता आला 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 एक आला.
तर गाईज, आता केस काढून पण झाले आणि आता आम्ही निघलो. अं, तर गाईज, आता निघलो खाली उतरायला. तर गाईज, आता आत्या इथं आलेत आणि ब ही मम्मी, ही रियांशी म्हणजे माझी बहीण. ही सायली इथे फोटो काढताना.
शी, ए भोकर भोकर बा बा.
हाय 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 गाईस, तर आम्ही आता बा- पोरांचे फोटो काढतो आहोत.
कानान घातले नाही वाजवतान बेरकान सारखं. यो आमचा मिहांक. काय झाला तुला? केस कुठे आहेत तुझी? हा.
तशी इकडे जा, तशी मागे जा, मागे बघ, कॅमेऱ्याच्या मागे.
आमचा व्लॉगर आहे दक्ष पाटील ऑन फायर. इकडे मॅटर चालू आहे.
हे बघा गाईस, दोघांना घेतले, दोघं असतात. दादा इथं बघ.
दादा ब्लॉग मध्ये गेले ना दादा रे.
ए, येडा आहे का?
पिशव्या करतात का?
पहिले सांग.
ती बघ, दीदी बोलत बघ.
उद्या आहे प्रेमदादाचा बर्थडे, पण आज सेलिब्रेट करणार आहे.
आमचा काढायचा ना.
हर्षित.
भाऊजी बघा.
भाऊजी, ए मला मॅक्सी नको.
हाय.
आपण जवाल केला.
Happy birthday.
ए मामा, मामा, मामा.
मामा.
आधी दादाचा पण बर्थडे आज.
आज कसं वाटतंय गाडीवरून?
मला ते मी एकदाच खाल्ली.
ओ हिरो सारखा.
ये करा लगेच सेंटर.
टाकेन मी.
का बावऱ्या साऱ्या द्यायचा.
To you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.